नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या आराखड्यात उतरणार ठाकरेंचे 180 शिवसैनिक. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शिंदेच्या सेनेने लॉन्च केलेले मिशन टायगरची चर्चा सध्या राज्यभरात आहे. ज्या पद्धतीने राज्यात मिशन टायगर सुरू झाले आहेत, त्याच धर्तीवर पुण्यामध्ये देखील शिंदेच्या सेनेकडून मिशन लॉन्च करण्यात आलेले आहे. मिशन पुणेच्या माध्यमातून ठाकरेंच्या सेनेतील आणि काँग्रेसमधील नाराजांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न शिंदेची सेना करत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंच्या सेनेला आणखी गळती लागण्याची शक्यता देखील मिशन पुणे लॉन्च केले असून इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागला आहे. ठाकरेंच्या सेनेकडून देखील आगामी महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. त्याच दृष्टिकोनातून ठाकरेंच्या सेनेने पुण्यामध्ये महापालिका निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या नेत्यांची मुलाखती घेतल्या. 2 दिवस चाललेल्या या मुलाखतीमध्ये पुणे शहरात येणाऱ्या 8 विधानसभा मतदारसंघातून तब्बल 180 जणांनी शिवसैनिकाकडून आगामी महापालिका निवडणूक लढवण्याची इच्छा प्रदर्शित केली आहे. मागील निवडणुकीमध्ये शिवसेनेने स्वबळाचा नारा देत निवडणूक लढवली होती. या 138 उमेदवारापैकी सध्या स्थितीला ठाकरेंच्या सेनेसोबत किती आमदार आहेत या गोष्टीची चाचणीपणा ठाकरेंची सेना करत आहे. या माध्यमातून ठाकरेंची सेना स्वबळावरती निवडणुका लढवण्यात शहरामध्ये पक्षाची किती ताकद आहे या बाबतीत चाचणी करत असल्याचे बोलले जात आहे. याबाबत माहिती देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख गजानन थरकुडे म्हणाले की, पुण्यात 2 दिवस घेतलेल्या मुलाखतीमध्ये 180 जणांनी आमच्याकडून निवडणूक लढवण्याची इच्छा प्रदर्शित केली आहे. यामध्ये गेल्या वेळी निवडणूक लढवलेल्या 138 जणांपैकी बहुतांशी मुलाखतीला उपस्थित होते. मात्र आता काही जणांना निवडणुकीसाठी येणं शक्य झालं नाही. त्या लोकांसाठी पुन्हा एकदा अशा प्रकारची मुलाखत कार्यक्रम घेण्यात येणार आहे. ज्या 180 इच्छुक उमेदवारांची निवडणूक लढवण्याची इच्छा प्रदर्शित केली आहे, त्यापैकी 50% उमेदवारांना यापूर्वी निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे. तरी देखील आगामी काळात 2 दिवसासाठी या इच्छुक उमेदवारांचं प्रशिक्षण शिबिर आम्ही घेणार असून आगामी निवडणुकीच्या दिवशी कोणातून त्यांची तयारी करून घेणार असल्याचं थरकुडे यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.